15 August 1947 भारताला स्वातंत्र्य मिळालं. हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी, संघटनांनी आपलं संपूर्ण योगदान दिलं. मात्र काही जण आजही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वातंत्र्य लढ्यातील भूमिकेवर प्रश्न उपस्थित करतात. त्यांना भारताचा खरा इतिहास लपवण्यात जास्त रस आहे असेच दिसतं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वातंत्र्य लढ्यात कधीच योगदान नव्हतं असे चित्र या मानसिकतेच्या लोकांनी उभं केलंय. भारताला मिळालेलं स्वातंत्र्य फक्त महात्मा गांधी आणि काँग्रेसच्या प्रयत्नांचं फलित आहे असं काहींचे आजही मत आहे. मात्र या प्रक्रियेत ते लाल बाल पाल यांच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करताना दिसतात. क्रांतिकारकांनी केलेल्या कार्याकडे ते दुर्लक्ष करतात. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी घेतलेले मोठे प्रयत्न ओळखण्याची त्यांना गरज वाटत नाही. ज्यांनी स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली आणि आपली सर्व शक्ती वाहून घेतली त्यांच्यावर हा एक प्रकारे अन्याय आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानेही निश्चितच भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात 100% योगदान दिलं होतं. त्याबद्दल अनेकांना ठाऊकही नाही. आज आपण त्याच विषयी आणि आज देशात स्वची भावना रुजवण्याची गरज का आहे हे पाहणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक आद्य सरसंघचालक परमपूजनीय डॉक्टर केशव बलिराम हेडगेवार यांनी 1921 आणि 1930 मध्ये दोन सत्याग्रहात भाग घेतला होता. दोन्ही प्रसंगी त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. 1942च्या महात्मा गांधी आणि काँग्रेसने सुरू केलेल्या भारत छोडो आंदोलनामुळेच भारताला स्वातंत्र्य मिळालं असा आभास निर्माण केला जातो. पण हे अर्धसत्य आहे. स्वातंत्र्य चळवळीत सहभागी झालेल्या लाखो लोकांच्या योगदानाकडे दुर्लक्ष करणे हा घोर अन्याय आहे. खरं तर हा त्यांच्या देशभक्तीचा अपमानच आहे. डॉक्टर हेडगेवार यांचेच उदाहरण घेतले तर नागपुरात 1904 ते 1905 मध्ये स्वातंत्र्य चळवळीची चर्चाही सुरू झाली होती. त्यापूर्वी नागपुरात स्वातंत्र्य चळवळीची फारशी चिन्ह दिसली नाहीत. विशेष म्हणजे 1897 मध्ये राणी व्हिक्टोरियाच्या राज्यारोहणाचा डायमंड फेस्टिवल साजरा करण्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये मिठाईचं वाटप करण्यात आलं होतं. तेव्हा 8 वर्षांच्या या डॉक्टर हेडगेवारांनी मिठाई घेण्यास नकार दिला. किंबहुना त्यांनी मिठाई कचऱ्यात फेकून दिली. हे कृत्य देशभक्तीच्या भावना आणि गुलामगिरी विरुद्धच्या रागाच्या प्रकटीकरणापेक्षा कमी नव्हतं. 1907 मध्ये सार्वजनिक ठिकाणी वंदे मातरम म्हणण्यावर बंदी घालण्यात आली होती. मात्र डॉक्टर हेडगेवारांनी आपल्या नील सिटी स्कूलमध्ये सरकारी निरीक्षकासमोरच वर्गात वंदे मातरमचा जप केला. परिणामी शाळा प्रशासनाने त्यांना बाहेर काढलं. डॉक्टर हेडगेवार यांनी आपली सर्व क्षमता आणि ऊर्जा ही राष्ट्र उभारणीसाठी वाहून घेतली होती. त्यांनी कधीही वैयक्तिक आयुष्याचा विचार केला नाही.
हेडगेवार हे लोकमान्य टिळकांचे कट्टर अनुयायी होते. 1920 मध्ये काँग्रेसचे नागपुरात अधिवेशन झालं तेव्हा डॉक्टर हर्डीकर यांच्यासह डॉक्टर हेडगेवार यांना सर्व व्यवस्था करण्याची जबाबदारी देण्यात आली होती. त्यांनी यासाठी 1200 स्वयंसेवकांची नियुक्ती केली. हेडगेवार त्यावेळी नागपूर काँग्रेसचे सहसचिव होते. काँग्रेसच्या अधिवेशनात एक विलक्षण घटना घडली, ती म्हणजे भांडवलशाहीच्या तावडीतून मुक्त होणारे भारतीय प्रजासत्ताक स्थापन करण्याचे काँग्रेसचे ध्येय असावं असा ठराव डॉक्टर हेडगेवार यांनी सुचवला होता. त्यांनी ठराव समितीसमोर पूर्ण स्वातंत्र्याचा आग्रहही धरला, मात्र त्यांच्या प्रस्तावाकडे ठराव समितीने दुर्लक्ष केलं. विशेष म्हणजे 9 वर्षांनंतर लाहोर अधिवेशनात काँग्रेसने हाच ठराव मंजूर केला. हेडगेवारांना स्वातंत्र्याचं महत्त्व हे चांगलंच ठाऊक होतं, पण एक मूलभूत प्रश्न त्यांना वारंवार सतावत होता. ते स्वतःला विचारायचे की मुठभर इंग्रज हे 7000 मैल दूरवरून भारतात आले आणि त्यांनी या देशावर राज्य कसं काय केलं? भारतीय समाजाचे मूलभूत परिवर्तन झालं नाही तर स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही इतिहासाची पुनरावृत्तीही होत राहील अशी भीती त्यांना होती. समाजाला अधिक जागृत, स्वाभिमानाने ओतप्रोत आणि संघटित करण्याची गरज त्यांना ही तेव्हाच समजली होती. स्वतंत्र भारतात राष्ट्रीय गुण असलेल्या लोकांचा त्यांनी नेहमीच आग्रह धरला. 1938 मध्ये भाग्यनगर येथे हिंदू महासभा आणि आर्य समाजाने निजाम शासनाच्या अत्याचाराविरुद्ध सत्याग्रहाची हाक दिली. काही स्वयंसेवकांनी आंदोलनात सहभागी होण्यासाठी परवानगीही मागितली आणि डॉक्टरांनी आनंदाने ती परवानगी दिली सुद्धा. तथापि त्यांनी काही स्वयंसेवकांना संघाचं कार्य सुरू ठेवण्यासाठी आंदोलनापासून दूर राहण्यास सांगितलं होतं. संघाच्या मूलभूत कार्यात इतर परिस्थितींमुळे अडथळा येऊ नये म्हणून डॉक्टर हेडगेवार हे अत्यंत दक्ष होते. भारतीय राष्ट्रीय जीवन नेहमीच दोन टोकाच्या स्थितीत अडकलं होतं. उदाहरणार्थ काँग्रेस आणि क्रांतिकारक, तर हिंदू महासभा आणि काँग्रेस. या गुंतागुंतीच्या परिस्थितीत सर्वच पक्ष एकमेकांना बिनदिक्कतपणे विरोध करायचे. इंग्रजांशी लढण्याऐवजी ते एकमेकांविरुद्ध लढायचे. दुसऱ्या महायुद्धानंतर इंग्लंडची स्थिती अत्यंत वाईट होती. पूर्वीप्रमाणे वसाहती चालवणे अशक्य होतं. उल्लेखनीय म्हणजे भारत हा एकमेव देश होता ज्याने ब्रिटिश वसाहती राजवटीविरुद्ध स्वातंत्र्याचा दीर्घ संघर्ष पाहिला. ऑगस्ट 1947 मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळालं खरं, परंतु आपल्यावर ब्रिटिश किंवा पाश्चात्य विचारांचं राज्य हे कायम राहिलं, ज्यात स्वातंत्र्याची खोल भावना नव्हती. 1947 नंतर बौद्धिक स्वातंत्र्य अपेक्षित होतं, पण ते झालं नाही. निहित स्वार्थांनी राष्ट्राला स्वची भावना ही विसरायला लावली होती. किंबहुना राष्ट्रहिताचा पुरस्कार करणाऱ्या लोकांचा अपमान आणि टिंगल उडवली गेली. स्वची जाणीव झाली तरच समाज गतिमान होतो. स्वची भावना रुजवण्यासाठी गरज ही आहे, ज्यामुळे देशात नवी ऊर्जा निर्माण होईल. ही नवी ऊर्जा भौतिक प्रगतीसह देशाच्या जीवनातील सर्व क्षेत्रांमध्ये प्रतिबिंबित होईल.
प्राचीन भारतीय मूल्यांची खिल्ली उडवून किंवा अपमान करून हा आत्मविश्वास आणि स्वाभिमान कधीच प्राप्त होऊ शकत नाही. स्वची भावना प्रस्थापित करणे ही भारतीय मूल्यांना प्रतिपादन करण्याची प्रक्रिया आहे. भारतीय मूल्यांचे प्रतिपादन करणे हेच खरे स्वातंत्र्य आहे, ज्यात वसाहतवादी विचार आणि वृत्ती यांना स्थान नाही. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास तो आपल्या आप्तेष्टांपर्यंत नक्की पोहोचवा आणि हो, आमच्या Facebook पेजला लाईक आणि YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद. भारत माता की जय.